नातींना शाळेतून घेण्यासाठी निघालेल्या आजोबांचा उसाच्या ट्रॅक्टरखाली चिरडून मृत्यू. पाठीमागून वाहनाची दुचाकीला धडक बसल्यानं उसाच्या ट्रॅक्टरखाली सापडून दुर्दैवी अंत. नातींना शाळेतून आणण्यासाठी घरातून मोटारसायकलवर निघालेले बापूसाहेब विठ्ठल गाढे, वयवर्ष सत्तर, यांचा भीषण रस्ता अपघात होऊन जागीच मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना राहुरी शहर हद्दीत गुरुवारी दोन रोजी घडली आहे. सायंकाळच्या सुमारास ही घटना घडली असून या घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त करण्यात येते. मयत बाबूसाहेब विठ्ठल गाढे हे मल्हारवाडी रोड कृष्ण मंदिराजवळ राहुरी येथे वास्तव्यास होते. गुरुवारी दिनांक दोन जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी सायंकाळी सुमारे पाच वाजून पंधरा मिनिटांनी मोटारसायकलवरून नातींना शाळेतून आणण्यासाठी घरातून निघाले होते. मल्हारवाडी रोड परिसरात पाटाजवळ असताना त्यांच्या मोटारसायकलला पाठीमागून येणाऱ्या एका वाहनाने जोराची धडक दिली. या धडकेमुळे ते रस्त्यावर पडले असता शेजारून जात असलेल्या उसाने भरलेल्या ट्रॅक्टरच्या चाकाखाली सापडले. यामध्ये ते गंभीर जखमी होऊन जागीच ठार झाले. घटनेनंतर परिसरातील काही तरुणांनी तातडीने त्यांना भागवत वराळे यांच्या रुग्णवाहिकेतून राहुरी येथील ग्रामीण रुग्णालयात दाखल केलं. मात्र तेथील वैद्यकीय अधिकारी डॉक्टर प्रवीण क्षीरसागर यांनी तपासांती उपचारापूर्वीच बापूसाहेब गाडे यांना मृत घोषित केलं. या घटनेची माहिती मिळताच नगराध्यक्ष भाऊसाहेब मोरे, नगरसेवक सागर तनपुरे, गजानन सातभाई, सोन्याबापू जगधने, माजी नगरसेवक आर आर तनपुरे, अक्षय तनपुरे, बाळासाहेब मुंडे यांच्यासह पिनू काळे, भाऊसाहेब मुंडे, अरुण ढोकळे तसेच गाडे यांचे नातेवाईक व मित्रपरिवाराने रुग्णालय परिसरात मोठी गर्दी केली होती. बापूसाहेब गाडे यांच्या पश्चात दोन मुले, एक मुलगी, सुना असा परिवार आहे. त्यांच्या अपघाती निधनाने राहुरी शहरात सर्वत्र हळहळ व्यक्त करण्यात येत असून कुटुंबांवर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. एस आर ट्वेंटी फोर न्यूजकरिता रमेश खेमनरसह सोमनाथ वाघ, राहुरी.